आज वडीगोद्री येथे शिवा संघटनेचे काही नेते या ठिकाणी आलेले आहेत, काही कार्यकर्ते आलेले आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. सर, या ठिकाणी तुम्ही आलात वडीगोद्रीमध्ये, आरक्षणाला पाठिंबा देण्याचा आलात, तुमची भूमिका काय नेमकं?
सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय शिवा, जय बहुजन, जय OBC. आम्ही शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटना, जी महाराष्ट्र राज्यासह देशाच्या 5 राज्यामध्ये वीरशैव लिंगायताचं नेतृत्व करते, या शिवा संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही जालना जिल्ह्यातील वडीगोद्री या ठिकाणी शिवा संघटनेचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सर यांच्या काल रात्रीच मिळालेल्या सूचनेनुसार आम्ही फक्त संभाजीनगर आणि जालना या 2 जिल्ह्यातल्या प्रमुख 100 पदाधिकारी या ठिकाणी जे OBC आंदोलनासाठी आंदोलनाच्या संरक्षणासाठी उपोषणाला बसलेले प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके आणि नवनाथजी वाघमारे या दोघांना पाठिंबा देण्यासाठी शिवा संघटना OBCचा एक घटक म्हणून या ठिकाणी तुमच्या खांद्याला खांदा लावून OBCचा बांधव म्हणून आम्ही तुमच्यासोबत यापुढे आंदोलनामध्ये राहणार आहोत. ही भूमिका घेऊन, ही भूमिका प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सरांची ही भूमिका घेऊन या ठिकाणी आज आम्ही जालना आणि संभाजीनगर जिल्ह्यातले फक्त प्रमुख पदाधिकारी वीरशैव लिंगायत समाज म्हणून या ठिकाणी आलेले आहोत.
तुम्ही या ठिकाणी पाहिलं, राज्य सरकारचं शिष्टमंडळ येऊन गेलेलं आहे, त्यांनी चर्चा केली. चर्चा केल्यानंतर शिवा संघटना त्यांच्याबद्दल काय वाटतंय?
सर्वप्रथम आम्ही सकाळी आल्याच्या नंतर आम्ही प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके साहेब आणि नवनाथजी वाघमारे या दोन्ही उपोषणकर्त्यांसोबत आम्ही चर्चा केली आणि शिवा संघटनेची प्राध्यापक मनोहररावजी धोंडे सरांची भूमिका आम्ही त्यांना प्रखरपणे दोन्ही उपोषणकर्त्याला सांगितल्याच्या नंतर शासन या ठिकाणी दोन्ही उपोषणकर्त्यांसोबत चर्चा करण्यासाठी आलं होतं. त्यावेळेला आम्ही त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि आम्ही पाहिलं, आम्ही त्यांचं भूमिका ऐकली. परंतु मला असं वाटतंय की महाराष्ट्र शासन हे महाराष्ट्रामध्ये अस्थिर होत आहे. दोन समाजामध्ये, दोन मोठ्या भावांमध्ये भांडणं लावण्याचं काम या ठिकाणी शासन करत आहे आणि शासनाची भूमिका असते की भांडणं न लावता मायबापाची भूमिका असते, बापाची भूमिका असते, दोनही समाजाला, दोनही घटकाला न्याय मिळवून देणं हे शासनाचं काम असतं. परंतु शासन तसं करत नाही. दोन्हीही दगडावरती शासनाला हात ठेवायचा आहे, दोन्ही दगडावरती हात ठेवण्याचा शासन प्रयत्न करतोय. त्यामुळे दोन समाजामध्ये असेल किंवा दोन घटकामध्ये असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये द्वेष निर्माण होत आहे आणि त्यातून महाराष्ट्रामध्ये अस्थिरता निर्माण होत आहे.
हे आहेत शिवा संघटनेचे कार्यकर्ते. यांनी सांगितलं की राज्य सरकार दोन भावामध्ये भांडण लावण्याचं काम करत आहे. ओबीसी आणि मराठा या दोघांमध्ये भांडण लावण्याचं काम करत आहे. सरकार मायबापानं दोघांनाही भांडणापासून वंचित करावं आणि भांडण होऊ नये असा त्यांनी सलोखा ठेवावा असं या ठिकाणी म्हणलेलं आहे. धन्यवाद.
शिवा संघटनेचा, शिवा संघटनेचा.
धोंडे सर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
धोंडे सर, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे, बच्चा बच्चा कहता है, अरे, बच्चा बच्चा कहता है,
धोंडे सर सच्चा है. धोंडे सर सच्चा है.
शिवा संघटनेचा, शिवा संघटनेचा.
विजय असो.
हर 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 हर.
महादेव.